नमस्कार मित्रांनो, आज खास दिवस आहे. आज आहे दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस, म्हणजेच एकतीस डिसेंबर. आणि हा दिवस आम्ही घालवतोय निसर्गाच्या कुशीत camping करत. वर्षभराच्या धावपळीनंतर आज थोडं थांबून स्वतःसोबत वेळ घालवायचं ठरवलं. अशाच शांततेच्या शोधात आज आम्ही आलोय खिरेश्वर गावातील पिंपळगाव जोगा डॅमवरती. असं एक निसर्गरम्य वातावरण ज्याने माणसाचं मन मोहून टाकलं जातं. इथे ना मोबाईल नेटवर्क ना घाई, फक्त शांतता, थंड हवा आणि मनाला सुकून देणारा निसर्ग.
Hi everyone, this is Diptesh Deshmukh आणि तुम्ही पाहतात आपलं YouTube चॅनल kille katha pravas. So आपण आलोय अशा ठिकाणी, हिडन पॉईंट आहे हा. तुम्हाला व्हिडिओत कळेल पुढे की आपण कुठं आलोय. सो माझ्या मागे व्ह्यू दिसतोय तुम्हाला, किती भन्नाट असा व्ह्यू आहे. लेक camping करतोय आज आपण. आता टेंट लावून झालाय, आता आपली जी पुढची प्रोसेस आहे जेवणाची वगैरे ते आपण हळूहळू करूयात. आणि हा जो व्ह्यू माझ्या पाठीमागे दिसतोय, सो तुम्ही गेस करा हे कुठे आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओत कळेल. चला तर हो भाऊ,
चला तर बघूया.
जमलं बरं का आता.
आणि दूध टाकून दे रे.
दूध
कॉफीच बघायचं.
ड्रायव्हर गेलो असतो कुठं तरी, थोडं चाललं होतं माझं.
अरे यार म्हणलं बीमार.
मंडळी, निसर्गाच्या सानिध्यात, आजूबाजूला निसर्ग आहे आणि त्याच्यासोबत ही एक गरम कॉफी आहे. यापेक्षा लाईफमध्ये अजून काय सुखदायक होऊ शकतं आपल्यासाठी? तुम्ही जेव्हा टायर्ड होता, तुमचं जे नाईन टू सिक्सचं जॉब टायमिंग असतं, जसं हा सांगत होता आता की मी टायर्ड झालो, दोन तीन महिने झाले घराच्या बाहेर निघलो नाही. आज बाहेर निघून त्याची फिलिंग काय आपण त्याच्याकडनं जाणून घेऊया. मिस्टर गणेश माने, तुम्हाला कसं वाटतंय आता एक दोन महिन्यानंतर घराच्या बाहेर निघून? थोडं तुम्ही एक्सप्लेन करू शकता तिकडे कॅमेरामॅनकडे बघू.
नमस्कार, मी गणेश माने,
धनंजय मानेचे सुपुत्र,
धनंजय मानेचे नातेवाईक.
<laughs> सुपुत्रच मग.
खरंच नाईन्टी फाय जॉबच्या पलीकडे काहीतरी आहे. हे तुम्ही जे दिसतंय, हे तुम्ही जे दिस हे जे तुम्हाला जर बघायला भेटते ना, हे अनुभवलं पाहिजे.
कॉर्पोरेट लाईफ जी असते ना आपलं, आपण जे म्हणतो लोकांची,
रोज तुम्ही सकाळी उठता, नाईन्टी फाय जॉबला जाता, संध्याकाळी येता, तुमचं डेली रुटीन तुम्ही करताय, ओके, पण ते करत करत तुम्ही किती वेळ करणार आहे? काहीतरी त्याच्यातलं एक रुटीन ब्रेक हवा आहे तुम्हाला. मग त्यावेळेस तुम्ही इकडे यायचे, असं फिलिंग अनुभवायचे, कारण परत एक नवीन ऊर्जा तुमच्यामध्ये तयार होते. तुम्ही उत्साहाने उत्साहाने तुम्ही परत एखादं काम करू शकता.
एव्हरी वन नीड दिस.
एक तुम्ही टार्गेट जर ठेवला असेल, ते तुम्ही अचीव करू शकता.
सो चला एन्जॉय करूया कॉफीचा आपला. मंडळी, भाजीची तयारी करतोय आपण. सगळं व्हेजिटेबल कट करून घेतलं आपण. सगळं माझ्या साईडला प्लेटीज खूप आणल्यात आपण सोबत आज, त्यामुळे सगळं सजावट करून ठेवली आणि फायनली आपण भाजीची तयारी करतोय. तर तेल टाकून घेऊयात सगळ्यात आधी. सो फोडणी देतोय आपण आणि आता मसाला टाकायची वेळ आहे आपली.
चालेल काय भारी झालं
कांदे वगैरे टाकून झालेत.
तुझ्या बसायला देखील चालेल.
सो हा कांदा मसाला आहे, कांदा मसाला टाकू आपण. थोडा गॅस वाढवावा लागेल कारण की फ्लेम कमी झाल्यामुळे.
मसाला, मीठ,
हा कांदा मसाला,
मसाला मसाला
तो मसाला चांगला होऊ दो एकदा. एकदा
बरोबर करतो तू. जास्त पडेल. अरे बटाटे टाकलं, शिजले पाहिजे ना बटाटे बाळा.
बटाटे टाकू म्हणजे लवकर शिजतील. सगळा व्हेजिटेबल टाकून घेऊयात म्हणजे सगळ्या सोबतच शिजतील. फ्लॉवर आले.
मस्त केलं बरोबर.
त्याच्यानंतर वाटाणे आहेत आपल्याकडे, अजून शिमला मिरची आहे.
वाटाणे आणि शिमला कांदा टाकला का? कांदा
कांदा फोडणी टाकत असतात, तो टाकणं झाला आहे.
गणेश काय पाहिजे तुला?
सगळं लावलंय. सो पाणी किती टाकलंय, वाट बघूयात. झाकण ठेवायचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोथिंबीर टाकायची. कापलंय का इथं को- हे होतं कांदा, आपलं हे चाकू. सो कोथिंबीर टाकली की आपण झाकण ठेवू आणि साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं वाट बघूयात शिजायसाठी आणि त्यानंतर मग परत भात लावूयात आणि तोपर्यंत आपण गप्पा मारूयात. भाजी आपली तयार झाली आहे आणि हा कलर सांगतोय भाजीचा की भाजी किती टेस्टी असेल ही. आता भासा भाताची प्रोसेस आपण तयार करूयात, भात करूयात. मस्त तरी आली वरती आणि आता भात झाला की ताव मारायचा आपल्याला. चला तर आता भात बनवूयात. मंडळी, आपला मसाले भात होतोय आता, ऑलमोस्ट फायनल स्टेजला आहे. सॉरी, जिरा राईस होतोय आपला, फायनल स्टेजला आहे. ते नेहमीची सवय आहे ना आम्हाला मसाला भाताची, सो त्यामुळे ते निघतेच तोंडातनं.
मग असं वाटेल
तर आपला जिरा राईस आणि भाजी आपली झाली. तर आता आपण घेऊयात थोडं समोर आहे कॅमेरामॅन, दाखवा कशी झाली. तुम्ही तरी बघू शकता किती आहे टेस्ट, तुम्हाला कळेल याच्यावरनं, कलरवरनं की टेस्ट कशी असेल भाजीची. आणि हा भात, सो आजचा मेनू जरा वेगळा आहे. तर आता भात घेऊयात. हा जिरा राईस आहे. आपण इंद्रायणी तांदूळ यूज करतो साधारणतः, कारण की जो हा असतो बासमती राईस असतो त्यात टेस्ट नसते, फक्त दिसायला चांगला असतो तो. टेस्ट जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला इंद्रायणी तांदूळच घ्यावा लागेल.
क्वालिटी कॉम्प्रोमाइज नाही करायचं. क्वालिटी कॉम्प्रोमाइज
क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही सोबतच असते.
एक नंबर कर चालू.
इकडे बघू शकतो आपण व्हेजिटेबल सगळं ॲड केलेत आणि आता टेस्ट करून बघूयात कसं झालंय.
ना ठेव आले ठेव आले
चव काही कमी पडले त्याच्यात, कमी पडले काही तर काही कमी आहे, मीठ वगैरे सगळं व्यवस्थित आहे. तर मी खाऊन बघतो की कसं झालं आणि तुम्हाला प्रतिसाद देतो त्याचा.
थोडं मीठ थोडं मीठ पाहिजे होतं असं वाटतं. मिठाची डबी कुठे? मागं.
एक नंबर आणि उत्कृष्ट भाजी झाली ही, खरंच एक नंबर टेस्ट झालं जेवण.
चला बंद करूया खाली आता. आणि.
मंडळी, camping झाली, टेंट जस्ट वाइंडअप केला आपण. आणि आता एक काका आलेले, त्यांनी आम्हाला सांगितलं या जागेची वास्तूची महत्त्व सांगितलं की काय झालं. तुम्हाला मी ते सांगतो. आम्हाला रात्री हे कळलं नाही, कळलं असतं तर आम्ही इथं झोपलोच नसतो मुळात की काय सीन होता. इथं आम्ही टेंट लावला होता या ठिकाणी आणि जस्ट त्याला लागून इथं तुम्हाला दिसतं स्मशानभूमी आहे. इथं दोन दिवस आधी आजोबांची डेथ झाली होती, त्यांना इथं जाळलं होतं. ते आम्हाला आता कळतं. सगळे camping वगैरे काल कळलं असतं तर आम्ही तर camping केलीच नसती, कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी झोपलो होतो. सकाळी त्यांनी येऊन काकांनी आम्हाला सांगितलं, जेव्हा ते पाणी भरायला आले, मंदिर आहे साईडला, इकडे त्यांनी पाणी भरायला तेव्हा त्यांनी सांगितलं आम्हाला की इथं दोन दिवस आधी काकांची डेथ झाली होती आजोबांची, त्यांना इथं जाळलं. अशा थ्रिल गोष्टी आम्ही केल्या जाते, पण आम्हाला काही अनुभव आला नाही वेगळा. कदाचित काय असेल तर असो. चला, सो आता रात्रीची उरलेली भांडी धुण्याचं काम चाललंय. आणि हे मागचे जे सुळके आहेत, सरळ जो दिसतो आपल्याला हा सिंदोळा किल्ला आहे. हा मागे जो दिसतोय माझा सुळका, हा सिंदोळा किल्लाचा सुळका आहे. आणि याला या डोंगराला काहीतरी नाव दिलंय, आता मला आठवत नाही मागे नाव काय, तर I think Ranjan सुळक्या असं काहीतरी नाव आहे याचं, रांजण सुळक्या. आणि ही जी वास्तू आहे, ही जी जागा आहे, हा जो हिडन पॉईंट आहे, कुठे आहे आपण अध्यक्ष हे आपल्याला सांगतील, थोडं एक्सप्लेन करतील. कोणता डॅम आहे तुम्ही सांगू शकाल यांना?
Pimpalgaon Joga dam.
Pimpalgaon Joga, Pimpalgaon Joga dam आहे हा, पिंपळेगाव जोगा डॅम, पिंपळेगाव असं काहीतरी हा बोलला.
Pimpalgaon
पिंपळगाव जोगा बेसिकली हा डॅम आहे माळशेज घाटामध्ये.
तेच ते तेच ते तेच.
नाळ पिक्चर, अनेक अशी पिक्चरची शूटिंग या एरियात झाली. खिरेश्वर गाव जे ऐतिहासिक गाव आहे खिरेश्वर, सो त्या एरियातच आम्ही रात्री camping केली आणि ह्या गोष्टी एक्सप्लोअर करतो आम्ही आता. इथनं आपण खिरेश्वर गावाला जाऊयात, गुहा वगैरे एक्सप्लोअर करूयात, तुम्हाला ते सुद्धा या व्हिडिओमध्ये दिसेल. आणि हे जे माझ्या मागचे जर नजारा तुम्ही बघत असाल, किती सुंदर आहेत. कॅम्पिंगचं तुम्ही शोधत असाल, camping तुम्हाला करायची असेल नियर बाय पुणे लोकेशन अशा ठिकाणी तुम्ही इथे येऊ शकता.
इथे येऊन camping करू शकता. खिरेश्वर गावाच्या थोडं पुढं आलं की माझ्या मागे दिसतं तुम्हाला, हे बघा, हे मंदिर आहे. इकडं तुम्ही झोपू शकता. इकडे गाड्या लावल्यात आम्ही, इकडं मंदिर आहे. सो या मंदिरात टेंट वगैरे लावू शकता आणि इथं पण टेंट लावू शकता. पण इथं रिस्क अशी आहे की इथं स्मशानभूमी आहे. सो इकडं नका लावू, मागे टेंट लावा आणि मॉर्निंगला हा व्ह्यू एन्जॉय करा इथनं. Bye bye. डॅमचा सुंदर असा नजारा आहे मंडळी आणि समोर दिसते निसर्गरम्य वातावरण आणि हे खिरेश्वर गाव आहे समोर दिसतं आपल्याला ते. आणि हे मंदिर आहे खिरेश्वर गावाच्या थोडं पुढं आले की हे गाव लागतं, हां, तिथं हे मंदिर आहे. तिकडे आम्ही टेंट लावलेत, बघू शकता. रात्री तिकडे गेलो आम्ही झोपायला सेफ साईड म्हणून, कारण की बिबटे वगैरे आहे वावर या एरियामध्ये, पाणी प्यायला बिबटे वगैरे इकडे येतात, म्हणून आम्ही सेफ साईड तिकडे camping केली. सो गाड्या इथं लावल्यात आणि इकडे आपण camping केली. आणि हा सुळका आहे सुंदर असा. आणि
मला वाटलं होणार नाही, पण झाली पॉवर बँक. काय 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 चमत्कार होता.
आणि केबल कुठे? केबल?
या व्हिडिओचा सेकंड पार्ट म्हणजेच खिरेश्वर गावातील गुहा आणि केदारेश्वराचं मंदिर आपण सेकंड भागामध्ये एक्सप्लोअर करूयात.
मंडळी, camping झाली रात्री आपली, वाइंडअप करून झाले टेंट वगैरे आणि आता परतीचा मार्ग काढतो आम्ही. खिरेश्वरला जातोय, खिरे- खिरेश्वर एक्सप्लोअर करूयात आणि मग घरी जाऊयात. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. happy new year सगळ्यांना. चला.